नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बऱ्याच जणांनी पर्सनल कॉमेंट्समध्ये विचारलं होतं की साठी नंतर काय कसा ड्रेस असावा, कारण आजकाल सगळीकडे साडीपेक्षा पंजाब ड्रेस जास्त लोक प्रेफर करतात, तर कसा ड्रेस असावा ह्याच्यावर तुम्ही सांगा ना. तर माझं एक सांगणं आहे की साठी नंतर आपल्या शरीराला सूट होईल आणि ज्यामध्ये आपण कम्फर्टेबल राहू असा ड्रेस घाला. कम्फर्टेबल याचा अर्थ असा नाही की खूपच असा ढगळा ढगळा असं नाही, व्यवस्थित फिटिंग असलेला, व्यवस्थित गळा असलेला असे कपडे व्यवस्थित घाला. उगीच चुरगाळलेले नको. एक तर काय होतं, साठी नंतर थोडंसं शरीर आपलं बेडोल झालेलं असतं, अथवा चार चौघात उठून दिसेल असं असावं. अगदी म्हणत नाही की आपल्याला अगदी हिरोईन व्हायचं आहे असं नाही, तर चार चौघामध्ये आपलं व्यक्तिमत्व हे प्रेझेंटेबल असावं, छान असावं, छान दिसावं असंच असावं. तर आपण कुठल्या तर सगळ्यात मी तर म्हणजे मला स्वतःला तरी खूप स्वतःला साडी आवडते. साडीमध्ये जितकी म्हणजे स्त्री सुंदर दिसते ती कुठल्याच ड्रेसमध्ये दिसत नाही, हे माझं वैयक्तिक मत झालं. कधीतरी आपण सोय म्हणून पंजाब ड्रेस घालतो, पण साडीमधलं जे सौंदर्य आहे हे वेगळं दिसतं, त्याची जी डिसेन्सी आहे ही साडीमध्ये असते. एक तर काय होतं, ठराविक वयानंतर आपली जाडी वाढलेली असते, इकडून तिकडून काहीतरी शरीर थुलथुलीत झालेलं असतं, हे सगळं साडीमध्ये झाकल्या जातं, ड्रेसमध्ये नाही. तर ड्रेसिंग सेन्समुळे तुमचं व्यक्तिमत्व काय आहे हे कळतं. आता कुठेही तुम्ही गेला, कोणाच्या घरी गेला, कुठल्या लग्न समारंभात, कुठल्या कार्यक्रमात गेला, तर पहिल्यांदा काय लोकांच्या नजरेत येतं, तर तुम्ही साडी नेसलेली साडी, साडीचा रंग किंवा तुम्ही जो काही ड्रेस घातलेला आहे त्या ड्रेसचा रंग काय, त्याची रंगसंगती, तो तुम्हाला छान दिसतो की नाही, असं पटकन सगळ्यांच्या मनामध्ये क्लिक होऊन जातं. तर एक तर तुमच्या वयाला, तुमच्या रंगाला सूट होईल असे कपडे निवडायचे. खूपही वयाप्रमाणे खूप भडकही नाही आणि खूप लाईटही नाही, आपल्या वयाला सूट होईल असे कपडे साजेसे कपडे निवडा. साडीचा रंग सुद्धा आपल्या रंगाला सुटेबल असंच घाल नेसायच्या. आता तुम्ही लग्न समारंभात गेला तर आपल्या वयाला साधारण सांगू का, काठापदराच्या का साड्या छान दिसतं की ते जेणेकरून आपण त्याच्यामध्ये भारदस्त दिसतो. उगीचच त्यांना टिकल्यांच्या झिरझिरीत आता साड्या दिस निघालेत की नाही, त्या पार्टीवेअर साड्या तरुण मुलींना छान दिसतात. आपल्या वयाला काय होतं, एकतर थोडंसं शरीर बेडोल झाल्यामुळे त्यात आणखीन दिसून येतं आणि त्यात जर व्यवस्थित मॅचिंग वगैरे नाही झालं तर ते अगदीच म्हणजे खूपच ओंगळवाणं दिसतं. तर त्याच्यापेक्षा तुम्ही छानपैकी भरदस्त दिसेल असं काठ्यापदराच्या साड्या नेसा, त्याच्यावर छान मोजकेच दागिने घालायचे. कोणाच्याकडे कार्यक्रमाला जाताना तुम्ही एकावर एक एकावर एक आहे म्हणून घालायचं नाही.
आजकाल तो ट्रेंड गेला की आहे म्हणजे सगळं घालायचं. एक लांब मंगळसूत्र घाला किंवा एखादं लांब घाला गळ्यातलं किंवा छोटंसं काहीतरी घाला, त्यांनी पण खूप छान दिसतं. एखादं कंगन घाला. आणि घरातलं लग्न असेल तर ठीक आहे, तुम्ही घरातल्या लग्नामध्ये नटला वगैरे तर ठीक आहे, पण बाहेर जाताना, बाहेरच्या कार्यक्रमाला जाताना तुम्ही मोजकेच आणि निवडक त्या ड्रेसवर साजेसे, त्याला सूट होईल असेच घालायचे. अजून तुम्ही ड्रेस, पंजाब ड्रेस हा सोयीसाठी आहे. बरेच जणांना आता कम ह्याला मानेला पट्टा लागतो, कमरेला पट्टा लागतो, अशा वेळेस पंजाब ड्रेस उत्तम आहे, कारण साडीवर तुम्हाला तो पट्टा घालताना तो जरा प्रॉब्लेम येतो, दिसून येतो. तर तुम्ही त्या पट्ट्याच्या फिटिंग प्रमाणे तुम्ही ड्रेस शिवून घ्या. तुम्ही माप द्या ड्रेसचं आणि पट्टा आतमध्ये लावा. त्या पट्ट्याचे ह्याच्या पंजाब ड्रेसचे गळे सुद्धा कॉलर असलेले करा, बंद गळ्याचे स्टँड कॉलरचे गळे करा, की जेणेकरून तुम्हाला आता या वयात कुठे ओढण्या बिडण्या सांभाळायचं तर स्टँड कॉलर किंवा साधी कॉलर असे गळे ड्रेसचे शिवा. ब्लाऊज सुद्धा आजकाल साड्यांवरचे ब्लाऊज सुद्धा एकापेक्षा एक सगळ्यांच्या फॅशन असतात, तर आपल्या वयाला शोभेल अशीच फॅशन करायची बरं का. कारण काय होतं, ब्लाऊजचे सुद्धा खूप मोठे मोठे गळे नाही छान दिसत आणि मग ते काहीतरी नाड्या लावायच्या, लटकन काहीतरी लावायचे. तर ठराविक वयानंतर आपली पण फॅशन ही सौम्य असायला पाहिजे, म्हणजे झगामगा झगामगा आणि मला पहा टकामका असं नको. ज्या घरी आपण लग्नाला जाऊ ते आपलं आपल्या घरातल्या कार्याला आपण थोडंफार नटलं तर ठीक आहे, पण दुसऱ्याच्या कार्यात जाताना खूपही नटलं नटायला पाहिजे असं नाही. तुमचं व्यक्तिमत्व कधी उठून दिसतं तर तुमच्या योग्य ड्रेसिंग सेन्स बरोबर तुम्ही कसे उभे राहता, कसे बसता, धापकन बसता का नाही, उभे कसे राहताय, कसे आपलं असं असं उभं राहायचं नाही, दोन पायांवर व्यवस्थित भार ठेवून सरळ उभं राहायचं, मान ताट ठेवायची, वयाच्या खुणा दिसणार, कारण हा निसर्ग आहे, निसर्ग आपण कोणाला थांबवू शकत नाही. तर असं तुम्ही छानपैकी राहा की जेणेकरून तुमचं व्यक्तिमत्व छान खुलून येईल. ड्रेस सुद्धा तुम्ही आता ट्रिपला चाललाय तर त्यावेळेस तुम्ही लेगिन्स आहेत, जेगिन्स आहेत, पंजाबी ड्रेस आहे, सलवार कमीज आहे, असे ड्रेस घाला जे तुम्हाला तिथे वावरताना सुटसुटीत वाटतील आहे. लग्न करा समारंभात छान साडीच नेसायची. कुठे एखाद्या दुःखद प्रसंगात गेलं तर आपण सौम्य रंगाचे कपडे घालायचे, सोबर जायचं. अशामुळे तुमचं व्यक्तिमत्व हे तुम्ही छान असं छान व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जाता. तुमचा जो ड्रेसिंग सेन्स आहे तो तुमचं व्यक्तिमत्व खुलवतो, तुम्हाला खूप कॉन्फिडन्स देतो. बघा, प्रत्येक रंग सुद्धा त्या त्या रंगाचं एक महत्व आहे. तुम्ही कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये मीटिंग जर असेल तर सगळेजण ब्लॅक रंगाचे ब्लेझर, ब्लॅक रंगाचे म्हणजे काळ्या रंगाचे ब्लेझर, काळ्या रंगाचे ड्रेस घालतात की जेणेकरून खूप असा ह्याच्यामध्ये वागण्या बोलण्यात कॉन्फिडन्स येतो. तसंच दुःखद प्रसंगी लोक पांढरा किंवा सोबर कलर वापरतात.
असं देशप्रेम वगैरे असेल तर तेव्हा भगवा, हिरवा असे रंग घालतात. तर त्याप्रमाणे रंगाची निवड करा, त्याप्रमाणे रंगाची रंग संगती साधून तुम्ही गळ्यातलं, कानातलं घाला. त्याप्रमाणे तुमच्या ज्या ॲक्सेसरीज अगदी भ खूप भरमसाठ असतात, आपल्या या वयाकडे नसतात, तर मोजकंच घाला, खूप असं प्रदर्शन करू नका. आणि तुमच्या वागण्या बोलण्यामध्ये अतिशय तुम्ही आत्मविश्वास बाळगा की जेणेकरून समोरचे व्यक्ती आले तर आय कॉन्टॅक्ट, आय कॉन्टॅक्ट म्हणजे काय, तर समोरच्या व्यक्तीकडे नजरेत नजरे नजर मिळून छान बोलायचं, उगीच हा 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 करत बोलायचं नाही. आपल्या व्यक्तिमत्वाला साजेल असंच बोलायचं, तरच तुम्ही चार चौघांमध्ये एक उत्तम व्यक्तिमत्व म्हणून ओळखू ओळख ओळखाल बरं का. तर मला वाटतं तुमच्या प्रश्नाची उत्तरं मिळाली असेल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.